क्रमांकाची मानकरी बाईक ड्रायव्हर. बारीक ड्रायव्हर, आज गाडी कशी पळाली?
गाडी चांगली पळाली.
सेमीला कशी पळाली?
गाडी सेमीला बी सुट्टी लागली, फायनलला बी सुट्टा झाला, गट बी सुट्टा झाला.
म्हणजे सुट्टा निकाल आज मैदानात तुम्ही केलाय आणि आज बकासूरच्या गाडीवर बसलेला, काय सांगताय?
काय नाही, गाडी पहिल्यांदाच बकासूरची पळवली आणि असं म्हणजे थोडा बोधरेशन होतं बैला, पहिले नवीन पहिल्यांदा बकासूरवर बसलो होतो, पण काय नाही, बैल लय भारी पळतो, त्याला पळवणार चांगला असला की विषय येत नाही बैलाला.
काय वेगळं वाटतंय का म्हणजे आज?
काय नाही, गाडी चांगली पळाली, आपला रायफल बी चांगलाच बैल पळणार आहे आणि त्याला बी चांगली साथ देणारा बकासूरला बैल भेटला आज आणि त्यामुळे गाडीने एवढं सुट्टी अंतर केलं.
आता सलग चार मैदान तुम्ही प्रथम क्रमांक करताय.
हो, आज चौथं मैदानात एक नंबरचा आहे बैलाचा आपल्या.
म्हणजे काय सांगाल काय?
काय नाही, गाड्या चांगल्या पळते, एक नंबर झाला, काय आणखी.
सलग चौथं मैदान.
हो, सलग चार एक नंबर, हो, प्रथम क्रमांक मिळवला.
आणि आपलं रायफल बद्दल अजून काय सांगाल काय?
काय नाही, बैलाचा बैल काय दोन्ही गाडी कडनं पळतो, त्यामुळे काय टेन्शन नाही. गट कडनं काढला, सेमी फायनल मधनं गाडी लागली होती.
निकाल पण जाता निकाल इकडे आम्हाला काय माहित नाही. तृतीय क्रमांकाचे मानकरी जरा अनाऊन्स करा.
आता कुठला चांगला वाटला तुम्हाला आता रायफल आणि बाकी?
नाही, दोन्ही बैल नाव ठेवायची योग्य नाही, ती दोन्ही बैल एकसारखे पळणारे आहेत ते आणि त्याचं बी इतकं हिंदुस्थानात नाव झाले, रायफलचं बी नाव, तसं काय कमी जास्त नाही, दोन्ही बैल चांगली पळाली.
त्याला सीमेला आणि फायनलला पण तुम्ही गाडी पुढे हाणली नव्हती, लय जण म्हणत होते की हाणत नाही काय.
काय होतंय माहिती आहे का, गट सीमेला गाडी पळवून जास्त उपयोग नाही ना गाडी, कारण की उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि फायनलला गाडीला ताव राहिला पाहिजे, नाहीतर गटाला सीमेला बैल दमवून परत फायनलला बैल कमी येते, त्यामुळे मी गट सीमे मापातच काढतो, फायनलला काय असेल ती सुट.
आपल्याला ही गाडी परत बघायला भेटणार आहे.
आवर्जून भेटणार की गाडी पळायला.
धन्यवाद बारीक ड्रायव्हर.
हो, चालेल.